तर नोकरी नसल्यानं युवा प्रशिक्षक आक्रमक झालेले आहेत. नागपूरमधील महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सरकार विरोधात त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. नागपुरात युवा प्रशिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. 11 महिने आम्ही प्रशिक्षण घेतलं, मात्र आम्हाला सरकारने ग्वाही दिल्याप्रमाणे नोकरी दिलेली नाहीये असं म्हणत या युवा प्रशिक्षणार्थींनी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून नागपूरमध्ये ते तर तरुणांना सरकारी नोकरीची सुवर्ण संधी, शासनाची विविध विभागातील 3 लाख पदं, तर नोकरी नसल्यानं युवा प्रशिक्षण हे चांगलेच आक्रमक झाले. तर अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. एकीकडे शिक्षकांनी आंदोलन पुकारलंय तर दुसरीकडे तरुण प्रशिक्षकांनी देखील बोंबाबोंब आंदोलन सुरू केलेलं आहे सरकार विरोधात. 11 महिने प्रशिक्षण घेऊन देखील आम्हाला आता नोकरी दिली जात नाहीये.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण मुख्यमंत्री.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.